चला सगळे खाली बसून घ्या आता. एक बघण्यासारखी कुस्ती. शबास. टाळ्या वाजवायला काय हरकत नव्हती आता. पंचांव्यतिरिक्त कुणी उभं राहू नका आता. सगळे बसून घ्या. इकडची पण बसून घ्या. शबास. भैरव माने लाल चड्डी मधला डाव्या पायाला निकॅप लावलेला गंगावेस तालमीला सराव करणारा वस्ताद विश्वासदादा हरगुले यांचा पट्टा आणि निळी लांग परिधान केलेला सतपाल सोनटक्के कंदरला संभाजीराजे कुस्ती संकुला सराव करणारा उमेश इंगळेंचा पट्टा. दोघही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. नुसती नावाची नाही, दोघांची महाराष्ट्र केसरीला पदकं आहेत. आणि दोघांनी एकमेकांना पाडलेलं आहे. दोघांची खासियत, दोघांचे कच्चे दिवे दोघांनाही माहिती आहे. दोघही अंदाज घेऊन लढताय आणि दोघही एका जिल्ह्यातले. सोलापूरचे भैरू माने कोल्हापूरला सराव करतो तर आता सतपाल कंदरला आहे. हा सतपाल सोनटक्के खरा तयार झाला गुरुकुल कुस्ती संकुला सोमाटण्या फाट्याला शंकरभाऊ कंदारे आणि खंडोबा वाळून यांच्याकडं. त्यावेळेस गणेश हिरगुडे मामासाहेब मोळता नाझरेला कुस्ती झाली ती भोरमध्ये मी कॉमेंट्रीला होतो. अक्षरशः असा उठून उभा राहिला होता आणि अंगावर डायरेक्ट पडला पाठीमागच्या बाजूला. एवढा चपळ हा सतपाल सोनटक्के. आणि अनुभव सिद्ध भैरू माने ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे. काहीतरी घडायला पाहिजे. गतिमान कुस्ती करण्यामध्ये दोघांचाही हातखंड आहे. पंचांना विनंती, फिरत राहायचं, जाग्या उभं राहायचं नाही. तुम्हाला आजचा दिवस हे पाळावं लागणार आहे. एकेकाळचे नामांकित पैलवान पैलवान रघुनाथजी काळभोर तिथं पंच म्हणून आहेत आणि इकडं all India university champion Mauli Sheth कुठे तिथं पंच म्हणून आहेत. पैलवान बी त्याच तोला मोलाचे आणि पंचही त्याच तोला मोलाचे. मी मगाशी आकडी डावाचा उल्लेख केला. जगज्जेता गामाची खासियत होती आकडी.
दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली जगज्जेता गामा लंडनला गेले होते जगज्जेता कुस्ती स्पर्धेत भाग घेण्यासाठी. जॉन मूल रेसलिंग फेडरेशन नावाची लंडन मधली संस्था आहे. त्या संस्थेचे अध्यक्षांनी जगज्जेता स्पर्धा जाहीर केली होती लंडनला. कृपया बूट घालून आखाड्यात येऊ नका. संजयजी कुठे? आणि जगज्जेता गामाची उंची कमी भरते म्हणून त्यांना कुस्तीमध्ये खेळायचं नाकारलं. आणि जगज्जेता गामा आपले तिथल्या स्थानिक आखाड्यांमध्ये कुस्त्या करायला लागले आणि अनेकांना आव्हान दिलं. त्यावेळेस गामांनी एक हजार पौंडांचं आव्हान दिलं होतं. मला कुणीही पराभूत करा, त्याला एक हजार पौंड माझ्याकडून असतील. काही जण सांगतात दहा हजार पौंडांचं, अशी कुठेही नोंद नाही, कारण वर्ल्ड चॅम्पियनशिपला त्यावेळेस जगत जेतेला अडीच हजार पौंडाचं बक्षीस आणि सोन्याचा बेल्ट होता जगत जेतेपदाचा. आणि जगत जेता गामाने सगळे हरवले आणि लोकांच्या लक्षात आलं, अरे भारताचा हा कमी उंचीचा ठेंगणा पैलवान सगळे पैलवान हरवत चाललेला आहे. आणि मग गामांना उंचीचा नियम शिथिल केला आणि सहभागी होऊन दिलं स्पर्धेमध्ये. ते गामा पुढे फायनलला कुस्ती आली. पोलंडचा स्टॅलिन झेबिस्को त्याचं नाव, लोक त्याला झिस्को पण म्हणतात. आणि कुस्ती लागली दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली. जवळजवळ अडीच पावणे तीन तास कुस्ती चालू होती. गामानं झिस्कोला धरून आणलं आणि झिस्कोनं जमीन धरली आणि तसेच पडून राहिले. आणि अंधार पडला म्हणून कुस्ती थांबली आणि सात दिवसानंतर कुस्तीचा निर्णय लागणार असं जाहीर केलं गेलं. काही कुस्ती निवेदक न वाजता सांगतात तिथंच पाडलं म्हणतात. सात दिवसानंतर पुन्हा कुस्ती झाली. तारीख होती सतरा सप्टेंबर एकोणीसशे दहा. पोलंडचा झेबिस्को मैदानमध्ये आला नाही. प्रेक्षकांनी स्टेडियम फुल भरलं होतं आणि त्यावेळेस जॉन बुल रेसलिंग फेडरेशननं जाहीर केलं जगत जेता गामा म्हणून. तिथं गामाने जॉर्ज झेबिस्कोला हरवलेला कुठेही उल्लेख नाही, नोंद घ्या. पुढे एकोणीसशे सत्तावीस साली अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस ला पोलंडचा झेबिस्को पुन्हा तयारी करून भारतामध्ये आला. पतियाळा मुक्कामी कुस्ती लागणार होती गामा विरुद्ध स्टॅलिनचा झेबिस्को. आणि त्या कुस्तीला काही क्षण बाकी असताना झेबिस्कोनं काही अटी घातल्या होत्या पतियाळा सरकार दरबारी. गामा पतियाळा सरकारकडं आश्रित पैलवान होते.
पहिली अट होती की पैलवान मला ठोसे मारणार नाही, आपण जे कसोटे मारतो ते मारणार नाही, मी जर खाली बसलो तर गामा माझी चड्डी पकडणार नाही. आणि तिसरा पैलवान म्हणले मी जर थांब म्हणलं तर थांबायचं. अशा अटी मान्य करणं म्हणजे खऱ्या अर्थानं लोखंडाचा चणा खाण्यासारखं होतं. महाराजांनी ऐन टायमाला गामांना ते सुचवलं. अध्यक्षांना उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस, चांगली माहिती दिल्याबद्दल. परंतु नर पतियाळाच्या राजांनी शब्द दिला होता गामांना की मी असा शब्द दिला जेविस्कोला. पहिली माणसं शब्दाला पक्की होती, आत्ताची आत्ता बोलले नंतर थोड्या वेळाने उलटून म्हणतात मी कधी काय म्हणलो होतो. महाराजांनी शब्द दिलाय, गामा म्हणले ठीक आहे तुम्ही शब्द दिलाय मी कुस्ती, आणि दुहेरी पट शाबास, आणि कुस्ती लागली झेबिस्को विरुद्ध गामा, आणि बेचाळीस सेकंदामध्ये समोरून आकडी विजय मिळवला गामाने आणि हात वरती केला जग में कोई भी लढो, असे जगत जेता गामा झाले एकोणीसशे सत्तावीस ला. पुढं जगत जेता भारताची फाळणी झाली, भारत स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आणि गामा पाकिस्तानात गेले, फाळणी झाली, हिंदू मुस्लिमांची एक धार्मिक दंगल उसळली आणि त्याच्यानंतर एक मुस्लिमांचा जमाव हिंदूंवरती चालून आला पाकिस्तानमध्ये आणि छातीचा कोट करून उभा राहिले जगत जेता गामा आणि म्हणले आधी माझ्या देहाची खंडोळी करा आणि मग ह्यांना मारा. श्रीकृष्णाचे भक्त होते गामा. कुस्ती अशीच आहे हो, कोई राम बोल के आता है, कोई रहम बोल के आता है, दोनों यहाँ पे एक होता है. कुस्तीला कोणता धर्म नसतो, कुस्तीला कोणताच रंग नसतो, कुस्ती ही फक्त कुस्ती असते. मुसलमानाचा पोरग सुद्धा बजरंगबलीच्या मूर्ती पुढे नतमस्तक होतंय, ख्रिश्चनचा पोरग सुद्धा बजरंगबलीच्या मूर्ती पुढे नतमस्तक होतंय. कोणत्याही धर्माचा पहिला नसो, बजरंगबलीला आद्य दैवत मानलं जातं. प्रभू हनुमंतानं उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिलं, तिला हनुमंती कुस्ती म्हणतात. पैलवानाची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो, ती हनुमंती कुस्ती प्रभू हनुमंतानं तो दंड घालून दिलेला आहे आपल्याला. अशी कुस्ती चालू आहे. एकेरी पटा लागला इकडे माने आणि छातीचा बोजा टाकतोय तो Satpal sontakke. हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार आहेत. आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती. जरासंधी कुस्तीमध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं. शबास सतपाल.
शबास हलगीवाले जरा उठा की आता गारटला व्हायला का. आणि आकुर्डी सुद्धा एकेकाळचे तुफानी पैलवान गामा पैलवान उर्फ मल्हारी शेठ कळंबोर, ऍडव्होकेट राजू शेठ दौंडकर यां शबास भले शबास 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 शबास. अरे पोरग पडन. हो शबास. ऍडव्होकेट पैलवान राजू शेठ दौंडकर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये, सोमनाथजी काळभोर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पैलवान मल्हारी उर्फ गामा काळभोर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जगत जेता गामा. हेमंतजी काळभोर बागल, हेमंतजी बागल यांचे एक हजार रुपये उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी धन्यवाद. शबास. कारण कुस्तीचा इतिहास सांगायचं एवढं सोपं नाही, कारण शब्द फिरला धचा मा होतो की पेशवाई संपली होती. एवढं सोपं नाही. बोलणारा मी एकटा, इथं आलेला काय कुणाला बोलता येत नाही का हो? कुणी मुक्क नाही, परंतु वेळेला सगळं आठवावं लागतं, लोकांना पटवावं लागतं आणि अंगावर आलं तर मिटवावं पण लागतं. शबास. स्क्रीनच्या समोर राहिलेला उभा राहिले पैलवान, खाली उतरा. विजय दामू काळभोर माईकशी संपर्क साधा. शबास. बाहेर ओढू नका फक्त. शबास. काय उलटी पालटी आहे, एक चाक एक चाक तोही बच गया. अटी तटीची लढत आहे. दोन नंबरची कुस्ती मैदानात चला. निलेश शेठ पांढरकर यांचे एक हजार रुपये, दिलीप शेठ पांढरकर यांचे एक हजार रुपये आणि बंटी शेठ बागल यांचे एक हजार रुपये. चालू कुस्तीवरती. शबास. निलेश शेठ पांढरकर यांचे एक हजार रुपये चालू कुस्तीवरती. दिलीप शेठ पांढरकर यांचे एक हजार रुपये, बंटी बागल यांचे एक हजार रुपये चालू कुस्तीवरती. शबास.
अरे या मैदानातून काय आदर्श घ्यायचा? आपले घरामध्ये एखादं तयार करा. किती पोरं लढली हो तुमची? श्रीमानजी जगताप यांचेही पाचशे रुपये. गिरीशजी कुठे माजी नगरसेवक यांचेही पाचशे रुपये. आणि अण्णा बुट्टे खऱ्या अर्थानं खूप धावपळ करतायत. मल्हारी शेठ उर्फ गामा कळबर यांचेही पाचशे रुपये. शबास! हो! गदालोट लावण्याचा प्रयत्न होता भैरव मानेचा. अद्याप काहीही घडू शकता. कोणत्याही क्षणाला निकाल फिरवण्याची क्षमता असणारे दोन्ही पैलवान. प्रसाद सस्ते, प्रदीप ठाकूर, दुसरा पुकार. रामभाऊजी दाती यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद दातीर साहेब. आकुर्डीचे जरांगे पाटील यांच्याकडून मला कुस्ती कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस. हनुमंत काळभोर यांच्याकडून एक हजार रुपये. हो, अद्याप नाही. मल्हारी काळभोर हजार रुपये चालू कुस्तीवरती. शाबास! टाळ्या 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 टाळ्या. रामभाऊ दात्रे यांनी दोनशे रुपये. शाबास शाबास. रामभाऊ दातीर यांचे उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद दातीर साहेब. प्रसाद सस्ते, प्रदीप ठाकूर. कुस्ती लागणार आहे आता, ही कुस्ती चालूच राहणार आहे. आखाड्यात चला पटकन. प्रसाद चला, दोन नंबरच्या कुस्तीचे पाहुणे पुकारा. बाबू.
दोन नंबरची कुस्ती. या कुस्तीवर आमच्या आकुर्डी गावचे माजी नगरसेवक तसेच आकुर्डी गावातील युवा नेते निलेश पांढरकर यांच्या वतीने हिरो डिलक्स गाडी.
आणि सुटून निघतोय तो सतपाल पैलवान प्रसाद सस्ते. चला आखाड्यामध्ये प्रदीप ठाकूर हंडे तालीम सांगली. चला आखाड्यामध्ये. शबास, समटून बसलाय तो सतपाल सोनटक्के.
प्रसाद सस्ते आणि प्रदीप ठाकूर चला कड्यात. यानंतर दोन नंबरच्या कुस्तीच्या अगोदर या गावचे अस्सल हिरे पैलवान स्वराज राजेश काळभोर आणि पैलवान तन्मय विठ्ठल काळभोर या दोन्ही पैलवानांचा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. वरुण काळभोर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. शबास ओ डंकी तोही बच गया. काय कुस्ती जोडली. पप्पू भाऊ कौतुक आहे तुमचा. गावकऱ्यांचं कौतुक आहे. मातीचा चिंगल अंगावरती व्हायला लागलेला आहे. पैलवान कुणाला म्हणावं? अंगात आगारे डोक्यात बर्फ. त्याचं नाव पैलवान आहे. विनम्रता ज्याच्याकडे असते तो पैलवान आहे. आणि आला प्रसाद सस्ते. टाळ्या वाजवून स्वागत करा जरा. मोशी गावचा पिंपरी चिंचवडचा ठाण्या वाघ मैदानात आलेला आहे.
पंच फिरते राहा.
चला कुस्ती करा. आणि दोन नंबरच्या कुस्तीवरती निलेश शंकरराव पांढरकर माजी नगरसेवक यांच्याकडून हिरो डिलक्स गाडी आहे. बक्षीस बघा जरा आता. नुसतंच मोकळ्यात नाही म्हणायचं. दातृत्वान मंडळींचं गाव आकुर्डी गाव आहे. आकाश गिरीश कुटे आणि राजवीर गुलाब कुटे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. सचिनजी पांढरकर यांच्याकडूनही दोनशे रुपयाचं बक्षीस. श्रीमंत जगताप यांच्याकडूनही कुस्ती कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस. वरुणजी काळभोर यांच्याकडूनही उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. शबास एकेरी पटा लागला. एका पायावर नाचतोय तर सतपालाने कब्जा घेतला भैरू मानेना. शबास. अहो बोलत बोलत वीस मिनिटं संपली. एवढं बोलायला लय मटेरियल लागतंय माग. आणि अध्यक्ष गुलाबराव कुटे यांच्याकडून अण्णा बुट्ट्यांसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अहो प्रत्येकाला बक्षीस द्यायची इच्छा आहे परंतु ते जायचं कुणी ना आणायचं कुणी? आणि अण्णा बुट्टेकडून ते मलाच दिले. धन्यवाद. कुस्तीवरती प्रेम असावं लागतं एकेकाचा चांगला पैलवान. पैलवान आलेले आहेत. पोरांचे सत्कार आहेत. भैरू चला कुस्ती करा.
शबास. हा. शबास. मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे.
गणेश संभाजी काळभोर मायशी संपर्क साधा. गणेश संभाजी काळभोर.
आणि पायाचा घुटना मानेवर ठेवतोय bhairu Mane. पैलवानाचा घुटना पैलवानाने आणि सुटून निघाला सतपाल. टाळ्या पाहिजे होत्या. काय कुस्ती झाली हो दिलीप शेठ, निलेश शेठ, पैसे फिटले हो. दोन्ही लढतायत, जिगर आणि जिदारी दमाखसाची कुस्ती आहे. कच्च्या दिलाच्या असतील तर आताच गरगाटा पाहुण्याबरोबर रसा चोपा, थांबूच नका. मन मनगट मजबूत असावं लागतंय. लाईव्हला आवाज चालू नाही. आवाजाचा काय प्रॉब्लेम आहे का? त्याला माईक लावून ना, मग एका बाजूने हेडफोन लावून दे, त्याचा माईक चालू कर. कन्व्हर्ट करतोय ऑटोमॅटिक ना. हा, हेडफोन लावून दे त्याला. आता शेवटच्या कुस्त्या चालू आहेत. एवढं मोठं मैदान आहे, एवढ्या चांगल्या प्रमाणावर लाईव्ह चालू आहे. लाईव्ह किती लोक बघतायत रे? एक हजार लोक लाईव्ह बघतायत आणि कितीतरी लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्ती पाहत असतात. आज सोशल मीडियाच्या जमान्यात कुस्ती घराघरामध्ये पोहोचलेली आहे. मी एक गणित सांगतो पंडित काका, गेल्या वर्षी भारताच्या टोटल जीडीपी मध्ये चार हजार सहाशे कोटीचं योगदान फक्त युट्यूब आणि सोशल मीडियाचं आहे. फक्त युट्यूबचं सांगतोय. अनेक युट्यूब चॅनल आणि त्याच्यामधून जे मॉनिटरिंग होत असतं, मॉनिटाईज होतात चॅनल, लाखो रुपयांची करोडो रुपयांची उलाढाल होत असते त्याच्या माध्यमातून. युवा उद्योजक गणेश संभाजी काळभोर यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस. शबास, दुहेर पटा लागला आता सतपाल. हो, आणि डंकी टाकतोय. टाळ्या टाळ्या टाळ्या. बारकी पोरं तीस तीस किलोच्या हलावाशी हलतात का नाही? खऱ्या अर्थानं मैदानाला रंगत आलेली आहे.
मानेतला कस करतोय सतपाल. आणि पैलवानाची मान जोपर्यंत बलवान आहे तोपर्यंत त्याचा पराभव कोणी करत नाही. अण्णा
अण्णा माऊली शेठ पॉइंटवर घ्या आता.
बराच वेळ झाला कुस्ती झालेली बरीच झाली. अजून दोन कुस्त्या अजून दोन कुस्त्या आहेत.
पाच मिनिट टाइम द्या पाच मिनिटं टाइम दे. त्यांना पाच मिनिटं टायमिंग द्या.
शबास एवढं होऊ द्या मग बघू. आणि या गावचे प्रसिद्ध पैलवान बाळासाहेब दत्तू काळभोर जोर आणि बैठक मारण्यामध्ये एक काळ त्यांनी गाजवला. आणि कुस्त्या बी चांगल्या केल्या त्यांचं हे गाव आहे. आकुर्डी गाव. सधनता आलेली आहे. समाजशास्त्र असं सांगतं दिल्ली हरियाणा आणि उत्तर भारतामध्ये जशी जशी सदनता आली जसं जसा पैसा आला इंडस्ट्री झाल्या तिथली खेळाची संस्कृती वाढली. आणि महाराष्ट्रामध्ये त्याच्या उलट घडलं. आपल्याकडे आणि एक चाक! हो! Satpal sontakke! उमेश काका इंगळ्यांचा पट्टा एक चाकडावरती विजय.